नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत करडीच्या प्लॉटमध्ये आणि हा प्लॉट आहे लवकर येणारा काटेरी वाण. हे वाण आहे परभणी शहाऐंशी आणि याची आपण साधारणतः एक एकरमध्ये ट्रॅक्टर चालित पेरणी यंत्राद्वारे पेरणी केलेली आहे. आपण यावेळेस पाच किलो बियाणं वापरला असून याच्यासोबत वीस वीस झिरो तेरा या खताचा वापर केलेला आहे. आता या करडीला साधारणतः दीड महिना हा झालेला आहे आणि आपण कोरडवाहू क्षेत्रामध्ये ही करडी घे घेतलेली असून या करडीला आपण आतापर्यंत दोन पाणी हे स्प्रिंकलरनं दिलेले आहेत. आपण बघू शकता की काही ठिकाणी ही करडी काही ठिकाणी पतली झालेली आहे, काही ठिकाणी जास्त झा झाडाची वाढ झालेली आहे आणि बऱ्याच भागात समांतर वाढ ही दिसत आहे. आता ट्रॅक्टर चेरीत पेरणी यंत्राने पेरली असल्या कारणाने बियाण्याचं प्रमाणसुद्धा हे असमान होऊ शकतं. परभणी शहाऐंशी हे वाण कोरडवाहू साठी प्रामुख्यानं प्रकाशित झालेलं वाण असून लवकर येणारे हे वाण आहे. आता एकशे पंचवीस ते एकशे पस्तीस दिवसाचं हे वाण असून आतापर्यंत याला दीड महिना झालेला आहे आणि आपण दोन पाणीसुद्धा आपण दिलेले आहे. जर आपण धुऱ्याच्या शेजारचे किंवा जास्त पाण्याच्या क्षेत्रफळाचे जर झाडं बघितले तर आपण बघू शकता की मोठ्या प्रमाणात त्याला ब्रँचेस फुटलेल्या आहेत आणि उंचीसुद्धा दीड ते दोन फुटापर्यंत ही वाढलेली आहे. परभणी शहाऐंशी हे वाण प्रामुख्यानं मावा या रोगाशी प्रतिकारक असे हे वाण आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात मराठवाडा आणि जो मराठवाडा लागत जो विदर्भ भाग आहे त्या भागामध्ये परभणी शहाऐंशी या वाणाची मोठ्या प्रमाणात पेर ही मागील दोन ते तीन वर्षापासूनही होत आहे. या वाणाची पेरणी आपण प्रामुख्यानं खाद्यतेल बनवण्यासाठी आपल्या शेतामध्ये घेतलेलं आहे. या शेतामध्ये आपण एक तुरीला गॅप असावा म्हणून यामध्ये घेतलेला आहे आणि काही क्षेत्रफळामध्ये आपण करडीचं उत्पादन घेतलेलं आहे. कारण तुरीच्या पिकाला गॅप देण्यासाठी म्हणजे बुरशीचं प्रमाण कमी होण्यासाठी आपण यावर्षी तुरीला पर्याय म्हणून करडी आणि गव्हाचं पीक लागवड आपण केलेली आहे. आतापर्यंत या करडीवर कोणत्याही प्रकारचा रोग आलेला नाही. आपण फक्त आतापर्यंत याला दोन पाणी दिलेले आहेत आणि कोणत्याही प्रकारची फवारणीसुद्धा आपण आतापर्यंत केलेली नाही. आता बघूया समोर जेव्हा फुलावस्थेमध्ये या करडीचा आपण व्हिडिओ बनवणार आहोत तोपर्यंत कोणता रोग पडतो किंवा क किती रोग प्रतिकारक आहे आणि आपण काय काय नियोजन करतो हे आपण आपल्या समोरच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगणार आहोत. शेतकरी मित्रांनो, परभणी शहाऐंशी या करडीविषयी माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपण जर active Agritech चॅनलवर नवीन असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.